नमस्कार आपल्या लाडक्या भावांना आणि बहिणींनो, श्रावण सोमवार आम्ही गेलतो शुक्राचार्य. कशाला? देवाचं दर्शन घ्यायला. दर्शन वगैरे घेतलं, फिरलो बिरलो मस्त आणि संध्याकाळ लागली की जाम भूक. पण महत्त्वाचं टेन्शन काय, श्रावण सोमवार असल्यामुळे सोडायचा कुठे आणि मुळात म्हणजे pureveg पाहिजे. त्यासाठी असं एक हॉटेल निवडलं, कोल्हापूर सोलापूरवरती असणारं चांदणी हॉटेल. एक नंबर pureveg आणि त्यात त्यांनी ShravanThai अनलिमिटेड. मग बसलो की दिला दणका जोरात. pureveg श्रावण थाळीच, पण मला बकासूर थाळीच असल्यासारखं वाटलं. रावले थाळी जोरात आणि थाळी बघितल्यावरच तोंडाला पाणी आलं. जुनी माणसे जेवणाची आठवण झाली आणि ShravanThai म्हटलं की अनलिमिटेड, किती बी खावा. बघा कांदा, मिरचू, मिरच्याचा ठेचा, पिठलं आणि कोशिंबीर. आहा, दिला की ताव मग जोरातच आणि गच्च झालो. पनीरची भाजी, अशा सर्व भाज्या आल्या. तुम्ही पण नक्की या. ते म्हणजेच कुठं? चांदणी हॉटेल, कोल्हापूर सोलापूर हायवेवर.